शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चालू आहे हे दिनांक 13/5/2024ला श्री रतिलाल चिंतामणी पाटील, मुक्काम पोस्ट वावडे, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव. हे जे ग्रीन डॉर्फ बुटकी जात लावल्यापासून अगदी 1.5 ते 2 वर्षात उत्पादन देणारी 60 किलोच्या बॅगमधील हे रोप आहे. आता हे जे 60 किलोच्या बॅगमधील रोप शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच येतात. आता हे जे रोप आल्यानंतर रोपं 4 दिवस झाडाखाली ठेवायचे आहेत, रोज पाणी मारायचं आहे आपण आणि 8-10 दिवसानंतर लागवड करायची आहे. आता रोप जर म्हटलं तर या जातीचं वैशिष्ट्य म्हटलं ग्रीन डॉर्फ, तर हे रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. सुरुवातीला 100-150 फळं आणि नंतर नंतर हिची फळाची संख्या वाढत जाते आणि आपल्याला 350 ते 450 प्रति झाडापासून आपल्याला उत्पादन मिळत असतं. आणि जमिनीपासून अगदी 1 फुटावरच याला नारळ चालू होतात. कमी उंची असल्यामुळे आपल्याला नारळ काढायला पण सोपं, त्याचबरोबर जमिनीपासून फळधारणा चालू झाल्यामुळे आपल्याला उत्पादनचा बेस हा चांगला मिळतो. त्याचबरोबर नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी आणि 11 महिन्यात खोबरं तयार होतं. 2 in 1. नारळामध्ये 600 मिलीपर्यंत पाणी असतं. महाराष्ट्रात ही रोपं सर्व ठिकाणी आपली बुकिंगनंतर घरपोच येतात. 35 एकरात नर्सरी आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला व मार्गदर्शन. तर शेतकरी बंधूंनी आता व्हिडिओ पाहताना व्हिडिओ मोठा जरी असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लागवडीपासून सर्व नियोजन. माधव बाजारा नारळ बघर उंची बघायची आहे. अशा प्रकारे उंची बुंदा पण बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमधील. आजचे हे लोडिंग चाललेलं आहे. पाटील साहेबांचं हे जळगाव अंमळनेरसाठी बघू शकतो. सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढली जातात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन. आता हे रोप लावताना 2.5 बाय 2.5 बाय 2.5चा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत एक पाटी, निंबोळी पेंड, थिमेट ही रोपं लावल्यानंतर आपण खड्ड्यामध्ये मीठ 1 किलो, त्यानंतर हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीत मिक्स करायचं आहे आणि पिशवी फाडून रोप लावायचं आहे.
पुढे 30 करा आणि मागे 20 करा, असं करा.
ज्यावेळी आपण ही रोपं लावतो त्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12 एक्सची आळवणी द्यायची आहे.
व्हिडिओ जरी आजचा मोठा असला तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये आपण हे नारळ जर बांधायला लावले तर 15 बाय 15 फुटावरती आणि प्लॉट जर लावला आपण तर 20 बाय 20 एकरामध्ये 120 रोपं आणि ह्याच्यामध्ये आपण सुपारी लावू शकतो. सुपारीचं पण आयुष्यमान 50 वर्ष असतं आणि नारळाचं पण आयुष्यमान 50 वर्ष.
मागं 20 मागं.
आता पाटील साहेबांना आपण रोप लागवडीपासून सर्व नियोजन दिलेलं आहे.
दोनचे आहे ना मारो म्हणा, दोनच मारो आणि एक
आंबणेसाठी जे लोडिंग चाललेलं आहे आपलं पावडे गाव बघू शकतो, थप्पी कशी लावली जाते, अशा प्रकारे ही थप्पी लावली जाते.
दोन तीन बसते इथे. हा, तीन बसणार नाही मग.
बसतेत की
आमचं मॅनेजमेंट बघू शकताय. कितीच थप्पी मारतोय आपण
दोनचे
आता? पुढे कसं नियोजन आहे आपलं?
तीनचे.
3ची अशी थप्पी वाढवत घेत आहोत. ह्याच्या पुढील बाजूस लिंबू भरलेला आहे आपण, जो अजंठाचा लिंबू, साई सरबती लिंबू भरलेला आहे. त्यानंतर हा धुळेमधील अंमळनेरचा नारळ लोडिंग चाललेला आहे. बुटकी जात, जे आपण बुटकी लोटन म्हणतो, खात्रीशी रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. पानं जर बाहेर जात असतील तर बांधा.
वर जा, वर जा, वर जा.
सिलेक्टेड रोपं दिलेले आहेत, त्या प्लॉटमध्ये आपण जाणार आहोत. अशा प्रकारचे
आधी घे झाड.
रोप लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षातच नारळ लागले पाहिजे, ही गॅरंटी आहे आमची. आज महाराष्ट्रात सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता आपण जी रोपं सिलेक्टेड केलेली असतात, आता जी खराब रोपं वाटतात ते आम्ही बाजूला गेलेली असतात, हीच रोपं खत पाणी घालून आपण वाढवून नंतर अशा मोठ्या बॅगला घेत असतो. ही सर्व बुटकी जात आहे, बुटकी लोटन म्हणून या नावानं महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी जात. अशा प्रकारचं रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता जी आम्हाला लहान वाटतात, खराब रोपं वाटतात ती बाजूला गेली जातात. पूर्ण ड्रीप इरिगेशन असल्यामुळे आपल्याला झाडं चांगली डेव्हलप केली जातात. आता हे 2000वालं रोप आहे, 150 किलोच्या बॅगमध्ये रोप आहे. हे लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात फळधारणा चालू होते. पिशवीतून जमिनीत रोप लागले की फास्ट वाढ होत असते. अशा प्रकारचे बुटकी लोटन जी जात आहे त्यामध्ये आपण बघू शकतोय सिलेक्टेड रोपं दिली जातात. ए भैया, पहिली लाईन झाली का? अभी दुसरी का निघालो? ए इथून मधून ये की, इथून इथून मधून. भैया ही लाईन झाली की मग पलीकडली घ्या, आधी एक एक लाईन संपवा. आता जे आम्ही नारळ बांधलेले आहेत त्यामध्ये अशा प्रकारची ही रोपं बघू शकतो. सिलेक्टेड रोप, ही खराब रोपं बांधली जात नाहीत. आता शेतकरी बंधूंना नारळ लावल्यानंतर 7 ते 8 लाख रुपये वर्षाला उत्पादन कसं निघतं, तर सरासरी एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ हे अगदी चौथ्या वर्षी, म्हणजे हे जे रोप 2.5 वर्षाचं रोप आहे, हे जमिनीत लागल्यापासून 2 वर्षांत उत्पादन चालू होतं आणि नंतर 1 वर्षातच या झाडाला आपल्याला सरासरी 350 ते 450 जे नारळ लागतात ते अशा प्रकारे ही जी ड्वार्फ व्हरायटी आहे, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन अशा प्रकारे 60 किलोच्या बॅगमधील नारळ. तर ही जी जात बुटकी असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा, त्याचबरोबर नारळ काढायला सोपी आणि नारळ साईज मोठी. साधारण एका माडाला आपल्याला 350 ते 450 फळधारणा जी होते त्यापासून सरासरी नारळ पाणी जाग्यावरती आपल्याकडून 20-22 रुपयांनी जातं. वर्षाकाठी एका झाडापासून आपल्याला 7 ते 9 हजार रुपये उत्पादन. 100 रोपं जर लावली तर आपल्याला 7 ते 9 लाख रुपये वर्षाला उत्पादन.
तिसरी करायची आहे.
आणि ह्याच्यामध्ये आपण सुपारी जर घेतली तर आपल्याला सुपारीचं पण उत्पादन. आपल्याकडे नारळामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan Chenangi, orange dwarf, yellow dwarf ह्या बुटक्या जाती आहेत. त्यानंतर उंच जाणारे बाणवली, टिडी ह्या उंच जाणारी संकरित रोपं असल्यामुळे आणि क्रॉस पोलिनेशन असल्यामुळे जो उत्पादनाचा फायदा चांगला होतो आहे.
क्या हुआ रे?
खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, जंगली रोपं, त्याचबरोबर VNR पेरू, लखनौ पेरू यासाठी तैवान पिंक प्रसिद्ध असलेली नर्सरी. 35 एकरात आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. कमी पाण्यामध्ये येणारा लिंबू असेल, जांभळ असेल, आवळा असेल, चिंच, त्याचबरोबर इतर फळझाडे अगदी 2 ते 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजनेसाठी अनुदान घेऊ शकतो. बघू शकतो आपण ग्रीन मलेशियनची प्लॉटमधील सिलेक्टेड रोपच काढली जातात. आता झाडाचा बुंदा चांगला डेव्हलप झालेला आहे. अशा प्रकारे अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. घर बसल्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती 6000 व्हिडिओ आहेत आणि सरळ साध्या सोप्या भाषेत व्हिडिओ आहेत. बुकिंगनंतर ही रोपं सर्व महाराष्ट्रभर घरपोच मिळतील. आता आपण एक नर्सरीचा व्ह्यू पाहू. आपल्याकडे जो केशर आंबा मिळतो, हा केशर आंबा 150 रुपयाला जे पोच रोप सांगितलेलं आहे आपण.
त्याच्या खाल्ल्या हे 60 रुपये.
हा जो डबल बाटा केशर आंबा आहे, हा बऱ्याच शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यानंतर 150 रुपये पोच बसलेला आहे. आता हा सर्व आंबा बुकिंग झालेला आहे. टोटल 60,000 रुपये आहेत. बघू शकतो आपण, हा एक प्लॉट आणि वरती एक प्लॉट आहे आपला असाच आंब्याचा व्हिडिओमध्ये दिसतो आपल्याला. तर हा 150 रुपयानं पोच आंबा बसलेला आहे. ही जी लागवड आपण 12 बाय 6वरती करायची आहे. एकरामध्ये 650 ते 700 रोपं. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. त्यानंतर ही रोपं नंतर आता जी 3 वर्षाची रोपं आहेत ती 40 किलोच्या बॅगमध्ये अशी रोपं आहेत. तिची लागवड जर म्हटलं तर आपल्याला ही 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं. त्याच्या पलीकडे चिंच आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला तसा नारळ सर्व. आता आपण 11 नंबरच्या प्लॉटवर आहोत. असे आपल्याकडे 35 एकरामध्ये 35 प्लॉट आहेत. प्रत्येक व्हरायटीमध्ये, प्रत्येक फळझाडामध्ये अगदी 2 ते 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे. आजचे लोडिंग चाललेलं आहे ते पाटील साहेबांचं, रतिलाल चिंतामणी पाटील, मुक्काम पोस्ट वावडे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. तर अधिक माहितीसाठी व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, लाईक पण करा, शेअर पण करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्याला अधिक माहितीसाठी
हे कसं 250 रुपये का?
अशा प्रकारे. शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चालले कागदी लिंबूचं, 1.5 वर्षाचं रोप लावल्यापासून 1.5 वर्षात उत्पादन चालू होतं आहे.
काय कळतच नाही बघायचं.
तर ही जी रोपं आहेत ही 1.5 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत. आजचे लोडिंग चालले आहे श्री तानसिंग बिगोट, अजंता वेरूळ, त्रिलोकवाडी. आता हा लिंबू जर म्हटलं तर हे 1.5 वर्षाचं रोप 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची किंमत 90 रुपये आहे. ही जी लागवड जर म्हटलं तर 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं. आज दिनांक 13/5/2024ला आपण व्हिडिओ जो बघत आहात हा कागदी लिंबू, साई सरबती लिंबू म्हणतात त्याला. वर्षभर उत्पादन देणारी जात, 1.5 वर्षाचं रोप. तत्पूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी रोपं लावल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन मिळत असतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता हे जे रोप आहे हे तानसिंग बिगोट म्हणून शेतकऱ्याचं नाव आहे. अजंठा वेरूळ लेण्याजवळ गाव आहे त्रिलोकवाडी म्हणून. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं लावताना आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट टाकायचं आहे. त्याचबरोबर मातीमध्ये सगळं मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड 12 61ची आळवणी द्यायची आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधील आणि 1261 पावडरमधील अशा प्रकारे आपण घेऊन त्याला दुसऱ्याने सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे. आणि एक महिन्याने याचा शेंडा कट केल्यानंतर रोपाची वाढ जोमान चालू होते. लागवडीपासून प्रत्येक 3 महिन्याला आपण 3.5 महिन्यापर्यंत शेंडा कट करू शकतो. त्यामुळे झाड पूर्ण डेरेदार होतं आणि फुटवा घेतल्यामुळे रोपं फास्ट वाढतात. बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंना माहिती आहे, आपला विशेष भारी. आपले व्हिडिओ साध्या, सरळ, सोप्या भाषेत असतात शेतकरी बंधूंना समजण्यासाठी. आजच्या गाडीमध्ये अजंठा वेरूळ, त्याचबरोबर धुळेसाठी, धुळे अंमळनेरसाठी लोडिंग चालू आहे. व्हिडिओ मोठा असला तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आपल्याकडे जी फळझाडे मिळतात त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, चिंच, गोड चिंच, PKM चिंच, जांभळ, कोकण भाटवली, थाई जांभळ आणि अशी 5 वर्षाचे तयार नारळ, त्याचबरोबर आंबा अशी सर्व रोपं मिळत असतात. लिंबूमध्ये आपल्याकडे 1.5 वर्ष आणि 2.5 वर्षाची दोन स्टेपमध्ये रोपं असतात. आता हे जे रोप 90 रुपयाला आहे इथं जाग्यावरती, त्यानंतर त्याला गाडीभाडं लागून ही रोपं आपल्याला पोचवत असतात. चंद्रमा, सिलेक्टेड रोपं, खराब रोपं बाजूला काढा. बघू शकतो आपण, जी आपल्याला खराब रोपं वाटतात ती बाजूला काढून सिलेक्टेड रोपं दिली जातात. शेतकरी बंधूंनी रोपं लावताना खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, थिमेट हे वापरून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. द्या, ते चालते. आणि कागदी लिंबू म्हटलं तरी याचं आयुष्यमान 22 ते 25 वर्ष आहे. एकदा पीक लावलं की शेतकरी बंधूंना उत्पादनही मिळत असतं. आणि याला तर ताण देण्याचा जी पद्धत आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. ऑगस्ट सप्टेंबरला ह्या झाडांना आपण शेंडी कट करून पूर्ण पाणी बंद करायचं आहे. खडकाळ जमीन असेल तर एक महिना, काळी जमीन असेल तर 2 महिने. 2 महिने ज्यावेळी आपण पाणी बंद करतो त्यावेळी या झाडाला पानगळ होऊन फुलगळी निघत असते. आणि त्याचबरोबर आपल्याला पानगळ झाल्यानंतर परत खत पाण्याचं नियोजन दिल्यानंतर त्या पद्धतीने करायचं आहे. अगदी आपल्याला लागवडीपासून सगळं मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना.
आणि लिंबू जर म्हटलं तर लिंबूला बाजारामध्ये चांगली किंमत असल्यामुळे शेतकरी बंधूंना कमी पाण्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये लिंबूचं पीक चांगलं परवडतं. फक्त रोपं लावताना शेतकरी बंधूंनी 15 बाय 15वरती लागवड करावी, अंतर कमी करू नये. आणि जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आपली. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. अशा प्रकारे सिलेक्टेड रोपं, खराब रोप वाटते ते बाजूला काढतात. चंद्रमा बाजूला घ्या, ते बाजूला घ्या. अशा प्रकारे लोडिंग चाललेलं आहे. कागदी लिंबू म्हटलं तर साल पातळ, रस भरपूर, अगदी लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य असल्यामुळे शेतकरी बंधूंना अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपं, सर्व नियोजन. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला 6000 ते 7000 व्हिडिओ इथं पाहण्यासारखे आहेत. त्याचबरोबर घर बसल्या व्हिडिओ पाहता येतात. अशा प्रकारे जरी व्हिडिओ मोठे असले तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पाहायचे संपूर्ण, कारण लागवडीपासून सर्व मार्गदर्शन. कागदी लिंबू म्हटलं तर लिंबू एक्सपोर्टला का चालतो, तर याची साल पातळ असते, रस भरपूर असतो आणि याला साई सरबती लिंबू म्हणतात. याच व्हिडिओमध्ये आपण आजचं जे लोडिंग नारळ लागवड आहे ती माहिती घेणार आहोत. अधिक माहितीसाठी व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा.